पटकावेल त्यांना यश परबळकडून शंभर रुपये पारितोषिक.
आपलाच मॅट आहे.
पहिला पॉइंट फक्त गरजेचा आहे, मग तो गावदेवी रायडर्स साठी नाही तर चिंचमाता बोर्लीसाठी फक्त वन पॉइंट.
मग आपला मॅट कुठे आहे?
यश परबळकरकडून शंभर रुपये पारितोषिक. चला पाहूया काय दहा नंबरचा खेळाडू, सुंदर अशी त्याची चढाई ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यातून. बघूया संघासाठी आज खेळायचं आहे, आज स्वतःसाठी खेळायचं आहे, नाव कमवायचं आहे वडवलीचा. खाली हात मागे परतला त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी चिंचमाता बोर्लीचा एक तगडा असा फलंदाज आपला खेळाडू. चालेल चालेल, होत चुकी तशी सात नंबरचा खेळाडू
फलंदाज.
बघूया. हो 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 आणि मात्र त्यांनी खरं काय ह्यालाच बोलतात खेळाडू वृत्ती, स्वतःनी कबूल केलं आणि शंभर रुपयाचा मानकरी ठरलाय तो चिंचमाता बोर्लीचा खेळाडू सात नंबरचा. सामना संपतात त्यांनी घेऊन जायचं नंतर. हॅलो चला त्याला
चला खेळा होईल.
हॅलो प्रत्युत्तर देण्यासाठी चार नंबरचा वडवली गावदेवी रायडर्स वडवलीचा खेळाडू पाहूया काय करतोय आपल्या संघासाठी.
हलू नको.
फायनलचा राऊंड चालू आहे, जो जिंकेल तो प्रथम पारितोषिक.
अमोल अमोल बारीक झाला काय? अमोल बारीक झाला बारीक
पुन्हा एकदा चिंचमाता बोर्ली पंधरा नंबर, एक लकी नंबर त्याचा पंधरा.
एवढा होता पहिले.
कित्येक त्याने असं पॉइंट पटकावले आणि हो हो काय टेक्निक आहे त्याची, खेळतो राईट पण लात मारतो तो एकदम सुंदर अप्रतिम त्याची. आणि वन पॉइंट पटकावला चिंचमाता बोर्लीसाठी.
दोन शून्य. कन्फ्युज नको करू.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. गावदेवी रायडर्स यांनी आज जर फायनल मारली तर ऋषिकेश कांबळे याचकडून शूज व टी शर्ट देण्यात येईल. तर ऋषिकेश कांबळे याचकडून शूज व टी शर्ट देण्यात येतील. चढाईसाठी निघाला. हो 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 हनुमान उडी मारण्याचा मानस या खेळाडूने प्राप्त केलाय. सुंदर चढाई पाहायला मिळते ऋत्विक चव्हाण याच्याकडून.
बघ लावड्या पूर्ण करा नीट व्हिडिओ ना.
एक चुरशीची लढत निश्चितच पाहायला मिळेल मित्रांनो.
मी ह्याच्या डोक्यात आलो मगाशी, मला वाटलं तू असेल. अच्छा.
तर चढाईसाठी निघालाय जर्सी क्रमांक दोन, नव्या दमाचा नव्या शर्यतीचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक दोन वडवलीच्या वडवली संघाचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. सातास एक समीकरण काय पाहायला मिळेल हो चढाई. आता मात्र माघारी परतावं लागतोय, रिक्त हस्ते मागे परतावं लागतोय. त्यास प्रतिउत्तर चाललाय तो जर्सी क्रमांक पंधरा, खरोखर ज्यांनी रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय ऋतिक चव्हाणला आपण मैदानात पाहतोय. ऋतिक चव्हाणला आपण मैदानात पाहतोय. किती गुणांचा पाऊस पाडेल दोनास एक, काय घडेल काय बिघडेल निश्चितच पाहायला मिळेल.
आला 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 नगरला आला.
हो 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 हो, काय चढाई, टाळ्यांचा गजर झाला पाहिजे, मात्र कोणती शंका नसेल. काय संघर्ष पाहायला मिळतोय हो मित्रांनो, वडवली संघ बोर्ली संघ, कारण वडवली संघ देखील माघार घेणार नाही.
भंडारी, ओ भंडारी, भंडारी, थंडी नाही लागत, थंडी नाही लागत.
खरोखरच ओंकार रोटकर चढाईसाठी निघालाय, अनुभव आपल्या पाठीशी घेऊन निघालाय.
हॅलो, ऋतिक चव्हाणसाठी एक खुशखबर असेल ती म्हणजे त्यांनी या फायनलच्या राऊंडमध्ये जर सात पॉईंट पटकावले तर जय सागर कदम यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक असणार आहे.
आई सौरी काय माणूस
कारण पूर्ण सामन्यामध्ये सात पॉईंट आणि आत्ताच त्याचे मला वाटतंय जवळजवळ चार पॉईंट असे त्याच्या नावावर
अरे
पूर्ण सामान.
झालेलेच आहेत.
नाही, असे नाही, असे एकूण सात पॉईंट, आता चार झाले.
फक्त सात पॉईंट, सात खेळाडू सात पॉईंट.
हा असं वाटलं सगळ्यांना घेऊन यायचं.
बघूया ऋतिक चव्हाण, आज तो पंधरा जर्सी नंबरचा खेळाडू आहे तो म्हणजे ऋतिक चव्हाण, आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी झिरो चार वडवली गावदेवी रायडर्सचा वडवलीचा हा झिरो चार नंबर नंबरचा जर्सीचा खेळाडू. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. या कोपऱ्यातून त्या, त्या कोपऱ्यात गडी मारण्याचा प्रयत्न खेळाडू वृत्ती दाखवतोय ते मात्र खेळाडू. हो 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 हो, आणि हा बाद होताना दिसतोय झिरो चार गावदेवी नंबर दिसतोय.
ए होम लोलतेस का?
बाबा धपका देत होतो जोरात.
बघूया पाहूया ऋतिक चव्हाण आणि पंधरा नंबर जर्सीचा ऋतिक चव्हाण काय करतोय आपल्या संघासाठी. प्रत्येक त्याची प्रत्येक रायडर अशी त्याची एंट्री आहे, चढाई पट्टू, आणि तो खाली मागे परतलाय.
गावदेवीचा दहा नंबरचा जर्सीचा हा खेळाडू गावदेवी रायडर्स प्रथम पारितोषिकवर नाव कोरलेलं आणि आज काय करते ते पाहूया. स्वतः तीच टीम आहे त्यांच्या समोर. आणि हो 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 काय जबरदस्त असा बघूया किती पॉइंट घेऊन जातोय तो.
लावला.
तीन पॉइंट. सुंदर अशी त्यांनी सुपर एंट्री टाकली, रेड मारली ती म्हणजे दहा नंबर जर्सीचा खेळाडूने. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा ऋतिक पंधरा नंबरचा तर हो काय लात मारण्याचा प्रयत्न. हो सुंदर सुंदर असा.
याला असंच घासायचे पॉईंट अंगावरचे
हो हो शंभर रुपयाचा पारितोषिक जवळ जवळ जातोय तो, पण हा संघ
हा ओके चालेल. हा बोलतो लागत नाही मला अजब वाटत रे. कोण बोलतो?
बरोबर आहे. चालेल बघूया.
हम्म?
दहा नंबर जर्सीचा हा गावदेवी रायडर्स वडवली संघाचा खेळाडू.
ट्रॅक्टरला ट्रॅक्टर मारेल.
काय तीक्ष्ण नजर त्याची, नजर हटी तर दुर्घटना घटी हा कबड्डी आणि तेच करून दाखवलंय.
ट्रॅक्टरला ट्रॅक्टर मारेल.
सुंदर सुंदर असं ते डिफेंडर.
पायटाक बोलतो पायटाक.
आज चिंचवा चिंचमाता संघ तुटून पडतोय तो गावदेवी रायडर्स या चढाई पट्टूंवर. पुन्हा एकदा ऋतिक आज
हे काय बंदे घालायला घालतोस?
आज काहीतरी ऋतिक कवना करून दाखवणार आपल्या संघासाठी, कारण पराभूत झालेला हा संघ दोन दिवसापूर्वी आज विजय मात्र करून दाखवण्याच्या दिशेने चाललाय.
ब्रँडेड घालायला घालायचं. ब्रँडेड घालायला काय बंदे घालायला घालते काय? तो मॉलला त्याला
काय सुंदर आणि गडी बाद केला, थोडं समजूनही दिलं नाही दुसऱ्या डिफेंडरला. पुन्हा वडवली संघाचा झिरो चार जर्सीचा नंबरचा खेळाडू. कुणाचे जास्त गुण आहेत ते थोडक्यातच नंतर समजणार, पण पाहूया आज आपल्या संघासाठी आणि आपल्या गावासाठी खेळायचं आहे.
बरं अंगावर सोडलं परत एक.
सुंदर पुन्हा प्रत्युत्तर देण्यासाठी हाच तो ऋतिक चव्हाण आणि शंभर रुपयाच्या पारितोषिकला समोर जाणार, नक्कीच जाणार, कारण त्याचे पॉइंट चांगलेच झालेले आहेत. आणि अजून आपला संघ हो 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 काय ताकद आणि युक्ती ही लागते त्या कबड्डीमध्ये, तेच करून दाखवले डिफेंडर गावदेवी रायडर्स या संघाच्या खेळाडूंनी.
चौघांना दमवते तो.
आणि ऋतिक बाद होतोय, मैदानाच्या बाहेर जातोय.
ताकद असून बोलतो नाही रे.
हो, पुन्हा चढाई पट्टू झिरो चारचा गावदेवी रायडर्सचा हा खेळाडू वडवली गावचा पुन्हा एकदा दुसऱ्यांदा प्रथम पारितोषिक नाव कोरण्यासाठी फायनल मध्ये दाखल झाला.
भाऊ मी वसरते नको मला खाल्ले.
आज काय करते ते बघूया. कोंडेमिशन गावामध्ये प्रथमच भव्य अशा कबड्डी स्पर्धा
बसलं.
काय माहिती
प्रथम वर्ष आहे त्या कोंडेमिशन गावाचं.
काय घेऊन असा करतो त्याच्या
पनीर खाऊन झालाय, आता चिकन खायला चालू केलं.
बघूया आज कोण प्रथम पारितोषिक नाव कोरणार, चींचमाता बोर्ली
कधी गेला?
तो मग
की गावदेवी
नाही गेला,
आमच्या ते जेवला
रायडर्स वडवली.
नाही गेला.
तुला काय माहिती, चिंबोऱ्याच्या रशीसोबत जेवला.
जो जिंकेल तो प्रथम पारितोषिक घेऊन जाईल.
ते तो बोल त्याच्यात रस्त्याची कसं बोलतो अल्ला
तू विचार खोटं वाटतं जरा चिंबोऱ्याला
शंभरच्या रस्ते जेवला.
विचार.
आणि do direct असणार वडवली संघासाठी.
successful झाला पाहिजे.
बघूया, गडी मारण्याचा प्रयत्न जरूर करावा लागेल, नाहीतर मैदानाच्या बाहेर जाईल. पाहूया, प्रयत्न चांगला सुंदर चालू आहेत. तरी मात्र हो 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 काय सुंदर, अप्रतिम.
बोनस प्लस गेला.
मला वाटतं बोनस प्लस पॉइंट असेल. काय सुंदर झिरो चारचे वडवली.
जाऊ तुला. ती कुठे होती? आपण कुठली मोठी आणलेली बिसलेरीची, ती गे पिक अँड चिपची आहे.
तर चढाईसाठी निघालाय संघाचा घरचा साज साहिल गाणेकरला आपण मैदानात पाहतोय.
घरचा
जर्सी क्रमांक आठ याची चढाई पाहायला मिळते. खरोखरच वादळी चढाई करण्यास माहीर असलेला खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. मागच्या सामन्यातील मागच्या स्पर्धेतील खरा पब्लिक हिरो साहिल गाणेकर खरोखरच मागील सामन्यातील एक उत्कृष्ट चढाईचा मान पटकावला असा साहिल गाणेकर आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक दहा ओमकार याची चढाई मैदानात. काय घडेल काय बिघडेल निश्चितच मैदानात पाहायला मिळेल. कोणाच्या नशिबी गुलालाचा मान गावदेवी रायडर्स. हो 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 काय चढाई पाहायला मिळते. टाळ्यांचा गजर निश्चितच झाला पाहिजे.
जाऊली दोनशे
सुंदर चढाई पाहायला मिळते. काय चढाई पाहायला मिळते. चार गुणांची कमाई केले.
चार डायरेक्ट चौघांना हात लावला.
आता मात्र सुशांत याला आपल्या चढाईची जबाबदारी आहे.
कव्हर नाही केलं ना त्याला.
एक जबाबदारीपूर्वक चढाई करावी लागेल, यशस्वी चढाई करावी लागेल, गुणसंख्या प्राप्त करावी लागेल.
टायमर
गावदेवी रायडर्स हा संघ माघार घेणारा संघ नाही.
तीन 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 आई जाऊली.
हो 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 काय चढाई पाहायला मिळते. सुंदर चढाई सुशांत पुढे जीवदान असं दिले.
आता काय रायडर नाही, लोन घ्यायचा. सहावी चिंबोरी आली का?
सहावी चिंबोरी आली, दहावी चिंबोरी आली.
तर चढाईसाठी निघालाय खरोखरच नव्या दमाचा नव्या शर्यतीचा खेळाडू, एक एक उंच पुरा खेळाडू आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय.
तिघं पण मेन आले इथं.
एक कडवी झुंज निश्चितच पाहायला मिळेल. खरोखरच ऋतिक चव्हाण चढाईसाठी निघालाय. खरोखरच अनुभव ज्याच्या पाठीशी नवीन चेतना, नवीन संजीवनी आणण्यासाठी निघालाय. वाऱ्यासारखा वेग आहे या खेळाडूमध्ये मित्रांनो.
करते.
जरास एक झुंज आपल्याला निश्चितच पाहायला मिळेल. ऋतिक चव्हाण हे खरोखरच ज्यांनी रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय. तर हर्ष सुर्वे आबा हेदुकर आपल्याला पाहायला मिळतोय. हो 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 आता मात्र उभा ठाकलाय.
बरं काय उघडते अजून.
कमालीचा संघर्ष पाहायला मिळतोय सुशांत याच्याकडून. तर चढाईसाठी निघालाय ऋतिक चव्हाण. तीनास एक गुणांचा पाऊस पाडावा लागेल, कारण तिला शब्द माघार नाही, तलवारी शिवाय वार नाही. हो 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 दोन गुणांची कमाई करतो आपल्या संघासाठी. खरोखरच जबरदस्त चढाई पाहायला मिळते ऋतिक चव्हाण याच्या माध्यमातून. आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी स्वप्न झाली पुरी. मित्रांनो, यशाकडे चालताना मेहनतीच्या काट्यातूनच चालावा लागतो. खरोखरच.
सुंदर पाहूया चला. हो, काय पॉइंट मारण्याच्या नादामध्ये आणि तेवढ्याच ताकदीचे गावदेवी रायडर्स हे डिफेंडर.
टच नाही मारले. टच नाही पडली.
बघूया ऋतिकसाठी काय करते, कारण आघाडीवर संघ आहे तो म्हणजे चिंचमाता बोर्ली.
नाही झाले ते.
हो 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 काय पॉइंट मारण्याची टेक्निक आहे त्याच्याकडे आणि त्यांनी एक पॉइंट पटकावला आपल्या संघासाठी.
सेकंद संपले इथे. आउट आउट
रायडर आउट झाला, रायडर आउट झाला. ए बाहेर गेला, ए बाहेर गेला, बाहेर गेला, ए बाहेर गेला.
बाहेर गेला.
आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी
झाली नव्हती, टच नव्हती झाली, नव्हती झाली गप. त्या लाईनला लागलेली, टच नव्हती झाली.
आणि चिंचमाता सात नंबरचा खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी.
टच नव्हतीच झालेली.
संघ तर आघाडीवर आहे.
लाईनला लागलेली.
चिंचमाता तेवीस आणि गावदेवी रायडर्स हा दहा. बघूया आघाडीवर आहे तो चिंचमाता. आज मात्र परवाच्या दिवशीच्या कालच्या पराभवाची आज झेप करून दाखवणार.
तेराची मिनिट.
ह्या उंबरठ्यावर आहे तो चिंचमाता बोर्ली संघ.
हो.
हो
पाय घसरला तर मैदानाच्या
स्केटिंग खेळते का काय?
हॅलो
तेवीस अकरा.
नेराचे सगळे चार पण गेले.
ओमकार रोटकर याची चढाई मैदानात पाहायला मिळते.
हो,
काय चढाई पाहायला मिळते हो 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 काय क्षेत्ररक्षण ते त्या ठिकाणी पाहायला मिळते.
एक नाही काय.
नाचतेत काय?
काय घडेल काय बिघडेल निश्चितच मैदानात कळेल. साहिल गाणेकर,
किती पॉईंट?
हॅलो, साहिल गाणेकरची चढाई पाहायला मिळते.
हा, अकरा तेवीस, बाराची आहे.
सामना संपायला शेवटचे चार मिनिट.
अकरा तेवीस. वर करतेस का?
खरोखरच हा ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करते. कुणाच्या नशिबी गुलालाचा मान? चींचमाता बोर्ली संघ, गावदेवी श्री गावदेवी रायडर्स संघ, कारण माघार घेणार नाही.
स्केटिंग आहे. पाय उचलला नाही जाऊ नाही काय नाही.
हो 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 सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते वडवली या संघाच्या माध्यमातून.
आता कवर घेतली पाहिजे, नाही तर आला. सॉरी,
ओंकार
अकराची आज
अरे
याची चढाई मैदानात
बॉसडी.
तो पण काय करू शकत नाही. आहे पायच सरकतो.
पाहायला मिळते. टाळ्या व्हायच्या असतील तर निश्चितच चमत्कार करावा लागेल ओंकार याला. चारास एक समीकरण निश्चितच पाहायला मिळतं. उजव्या कोपऱ्यात चढाई पाहायला मिळते. आता मात्र आता
नाही, पॉईंट नाही. आई जाऊली
सौली वाचला बघ काय.
मात्र हो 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 कृष्णागरकडून सेम आपला कृष्णागरकडून आता मात्र उभा ठाकलाय. सामना संपायला शेवटचे तीन मिनिट.
धरलं नेंग्यात.
खरोखरच या स्पर्धेचा भाग्यविधाता.
डुकरी आला भोसडे.
हॅलो,
हो डुकरू.
खरोखरच ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करते मित्रांनो.
फिरवला आला बघ कसला आबानी सोडले ना, अशा सोडले ना आबानी.
कुणाच्या या कुणाच्या नशिबी गुलालाचा मान? चिंचमाता संघ के वडवली संघ.
नाही ना, म्हणजे
हा कबड्डीचा नाद होय मित्रांनो. स्वप्न आईची जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ हिमतीचा,
हे थांब म्हणा, तो खरीदला धरू उडा.
नाद मात्र कबड्डीचा.
जाऊ थांब, कुठे जाऊ मी? अहो एक मेंबर आहे आपल्या गाडीवर, मेंबर आहे गाडीवर.
नाही नाही, बघीन आला तर.
आई जाऊली.
निखिल.
जा आताच जायचं, आताच.
खरोखरच हा सामना यशाकडे वाटचाल ते. हॅलो हॅलो,
मॅच संपवायची नाही.
हॅलो ओम सुर्वे, धन्यवाद. खरोखरच हॅलो ओम सुर्वे मैदानात आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळते. सामना संपायला शेवटचा एक मिनिट. आता मात्र चढाईसाठी निघालाय बक्षिसांची खैरात असलेला खेळाडू अर्थात कृष्णागर कदम आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. एक गुणसंख्या प्राप्त केली तर शंभर रुपयाचा कॅश प्राईज देण्यात येईल. विनंती असेल की एक एक जबरदस्त चढाई करावी. तर स्पर्धेचा अंतिम विजेता संघ कोण ठरतोय? अर्थात चींचमाता बोर्ली संघ या स्पर्धेचा अंतिम विजेता संघ. खरोखर टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. खरोखरच यशाकडे वाटचाल करतोय ही स्पर्धा. एक जबरदस्त लढत.